तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण capcut प्रो ॲप या ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो पुढे बघायला मिळणारच आहे. त्याचे व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो, अजून देखील आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम नक्की फॉलो करून घ्या. इंस्टा जी आहे तुम्हाला वरतीच कोपऱ्यामध्ये स्क्रीन जी आहे ती दिसत आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो जो आहे ते बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
You're a superhero.
इथे मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. स्क्रीनवरती आल्याच्यानंतर इथून सिम्पली तुम्हाला सुपर व्हीपीएन जे कनेक्टिंग करून घ्यायचं, यू एसचा सिवर सर्व्हर जो आहे इथे कनेक्टिंग करून घ्यायचं. तुम्हाला डायरेक्ट बॅक यायचं आहे. त्यानंतर इथे capcut ॲपमध्ये यायचं. आपल्या capcut ॲपमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, वरती न्यू प्रोजेक्ट दिसत आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला जो काही फोटो दिलेला आहे एस पी बाउनचा किंवा तुमचा तुमच्याजवळ जो काही फोटो असेल तुम्ही तो ॲड करून घ्यायचे. जर समजा ह्याच्यामध्ये फोटो जो आहे इथून हा फोटो ॲड करून घेतला तर ते खाली ॲडवरती क्लिक करून द्यायचा आहे. ॲडवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर खाली ॲड ॲड आहे त्यावर तुम्हाला परत क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर इथं ॲडिओ साईडला मित्रांनो रेकॉर्ड साईडला इथे एक्सपांडिंग ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून तुम्हाला जो व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो तो तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तो इथे व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्यानंतर परत या सॉन्गवरती क्लिक करून हा सॉन्ग पूर्ण असं तुम्हाला सुरुवातीला आणायचा आहे. इथे एंडिंग तुम्हाला शेवट दिसत आहे, एंडिंगवरती क्लिक करून हा पार्ट इथे डिलीट करायचा आहे. परत फोटोवरती क्लिक करून ही जी लेअर जी आहे इथून आपल्या सॉन्गपर्यंत इथून व्यवस्थित अशा प्रकारे वाढवून घ्यायचे आहे. एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचं. अशा डिलीट करून घेतल्याच्यानंतर त्यानंतर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, आपल्या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर इथे बीट नावाचा आयकॉन आहे मित्रांनो स्पीडच्या साईडला, त्यात तुम्हाला क्लिक करून तिथं ॲटो गेन लावून घ्यायचं आहे, म्हणजे ॲटो बीट जो आहे इथून लावून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा वेळी ॲटो बीट लावल्याच्या नंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. सिम्पली तुम्हाला डायरेक्ट यायचं आहे मित्रांनो, कुठं बघा दोन सेकंद तिथे यायचं आहे, म्हणजे सॉरी दोन सेकंद आणि तीन सेकंदामध्ये जो बीट आहे तिथे यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून याला ते स्क्रिप्ट करायचं आहे. परत थोडंसं पुढे यायचं, पुढच्या बीटजवळ यायचं आहे. मी दोन सॉरी तीन आणि चार सेकंदामध्ये बीट तिथे यायचं आहे. परत थोडंसं पुढे यायचं आहे, परत चार आणि पाच नंबरच्या बीटच्या मध्ये यायचं आहे. परत थोडं पुढे यायचं आहे, पाच आणि सहा नंबरच्या बीटवरती क्लिक करून मग अशा इथून फोटोज आपलं स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सात नंबरच्या बीटजवळ यायचं आहे मित्रांनो, इथं फोटो स्क्रिप्ट करायचं आहे. त्यानंतर नऊ नंबरच्या बीटजवळ फोटो स्क्रिप्ट करायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा बॅक आल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, परत चार नंबरचा जो म्हणजे चार सेकंदाचा फोटो आहे त्या चार सेकंदाच्या फोटोवरती मग अशा वेळी क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्यानंतर थोडंसं पुढे जायचं आहे. इथे ॲडजस्टेबल आहे, ॲडजस्टेबलवरती क्लिक करून इथं स्टार्टोरेशन म्हणून मित्रांनो एक ऑप्शन आहे, त्या स्टॅटोरेशनवर क्लिक करायचं आहे. हा जो स्टॅटोरेशन पूर्णपणे मायनस करून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचा फोटो जातो ब्लॅक अँड व्हाईट इथून होऊन जाईल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर थोडंसं आपण बॅक यायचं आहे, परंतु त्याच्या आधी मित्रांनो तुम्हाला इथून सिम्पली काय करायचं आहे की आपले हे जे फोटो आहेत एक एक करून फोटो सर्व फोटो हा जो इफेक्ट आपण द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो मी ऑलरेडी एक प्रोजेक्ट जो आहे इथून तयार करून ठेवला, तो प्रोजेक्ट मी तो ओपन करून घेतो. बघू शकता तर एक नंबरच्या फोटोसाठी तुम्हाला काही सुद्धा इफेक्ट मित्रांनो ॲनिमेशन ॲड करायला नाही. दोन नंबरच्या फोटोमध्ये क्लिक करायचं आहे, तर त्या ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, तर कॉम्बोमध्ये परत जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्याच्यानंतर मित्रांनो इलेक्ट्रो डिस्टोर हा जो इफेक्ट आहे, sorry stress stress touch and distort आणि हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ओके ते क्लिक करून द्यायचा आहे. परत मित्रांनो पुढच्या ब्लॅक अँड व्हाईटच्या फोटोवरती क्लिक करायचा, कॉम्बोमध्ये जाऊन साईड अँड वेव हा इफेक्ट ॲड करून ओके क्लिक करून द्यायचा आहे. परत मित्रांनो पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशन जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि तो मग आपण ॲड केला होता स्ट्रेस अँड डिस्टोर हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. आणि परत पुढच्या फोटोवरती क्लिक करून इथं वेव अँड साईड हा असा मित्रांनो इफेक्ट ॲड करून घ्यायचा. मी एक आड एक इफेक्ट मित्रांनो जे आहे इथून ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्या फोटोवरती क्लिक करायला पुढच्या इथं ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत wave and side effect add करून ओके ती क्लिक करून द्यायचं आहे. आणि परत मित्रांनो लास्टच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन इथून मित्रांनो जे आहे डिस्ट्रॉन म्हणजे मगाशी जो तिचा डिस्ट्रॉन टेक्स्ट आणि हा जो इफेक्ट ॲड करून घ्यायचा तिचा उलटा इथून इफेक्ट ॲड करून घेतल्याच्यानंतर तर सिम्पली तुम्हाला काय थोडंसं परत बॅक हे दिसतात आपण इफेक्ट जे जोडणार आहोत त्या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्या हॅलो एक नंबरला इफेक्ट आहे, हा तो इफेक्ट तुम्हाला इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये जो आहे ट्रेनिंगमध्ये एक नंबरला किंवा ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये दोन नंबरला इथून मिळून जाईल. तर बघू शकता ओपनिंग अँड क्लोजिंगला एक नंबर प्रो नंबरचा इफेक्ट आहे. तर इफेक्ट अशा प्रकारे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तिची लेअर मित्रांनो एक नंबरच्या फोटोपर्यंत अशा वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय लाईट डिसेबल हा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट तुम्हाला इथे सिम्पली बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल. बघू शकता ट्रेंडिंगमध्ये किंवा ग्लोनिंगनेसमध्ये हा इफेक्ट जो आहे तुम्हाला इथे मिळून जाईल. तर बघू शकता खाली ट्रेंडिंगमध्ये आल्याच्यानंतर लाईट डिसेबल हा जो इफेक्ट ॲड करून ओके क्लिक करून द्यायचा आहे. आणि हा जो इफेक्ट आपण हा तीन फोटोसाठी ॲड करायचा आहे. आपला रेग्युलर फोटो एक, त्यानंतर ब्लॅक अँड व्हाईट एक आणि त्याचा पुढचा फोटो एक, तर अशा तीन फोटोसाठी आपण हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या फोटोसाठी ॲड करायचा मित्रांनो कोणता इफेक्ट सांगतो तुम्हाला, तर मिरर सॉरी इथून पुढच्या फोटोवरती इफेक्ट ॲड करणार आहोत तो आहे मित्रांनो उच्चिनेस हा जो इफेक्ट आहे हुरी नाईस असं तर इफेक्टचं नाव मित्रांनो एवढा काय आपल्या इंग्लिश येत नाही, एवढा काय विषय नाही. तर इथे ॲड करून घ्यायचं, हा पण तुम्हाला ग्लोलिंगनेसमध्ये किंवा ट्रेंडिंगमध्ये ते मिळून जाईल. त्यांना ओके क्लिक करायचं आहे. हे जे पण एक नंबरच्या फोटोपर्यंत वाढवून घ्यायचे, म्हणजे एक एका फोटोसाठी फक्त ॲड करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो पुढचा जो फोटो आहे मी पुढचा इफेक्ट आहे त्याच फोटोसाठी मित्रांनो आपण ॲड करून घ्यायचा आहे. तो जो इफेक्ट आहे मी तो जो आपण आता इफेक्ट ॲड करणार आहे तो म्हणजे ट्रेंडिंगमध्ये जो आहे तो व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल तीन नंबरला, सॉरी एक नंबर आणि चार नंबरला. परत तो ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर परत पुढच्या फोटोसाठी मित्रांनो आपण ॲड करून घ्यायचा थ्री थ्री लेयर्स. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे थ्री लेयर्स माहिती कुठे मिळून जाते, ते व्हिडिओ इफेक्टमध्ये जे आहे थ्री थ्री लेयर्स मिळतो मिळून जाते. तर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे पुढच्या फोटोसाठी. आणि मित्रांनो टेक्निकल सॉरी इथे इफेक्ट आपण एक्स्ट्रा ॲड केलेला आहे. इथे इफेक्ट मित्रांनो टेक्निकल तुम्हाला ग्लोनिंग लेन्समध्ये जे आहे टेक्नॉलॉजी इथून ॲड करून जायचं आहे. बघू शकता इथे टेक्नॉलॉजी थ्री ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढच्या फोटोसाठी आपण इथून कॉली तर बघू आपण इफेक्टचं नाव काय व्यवस्थित बघू शकता कॉर्डिनेशन्स हा जो इफेक्ट आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. पुढचा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट मित्रांनो तुम्हाला कोणताही बघू शकता टोमेन फिल्म्स हा जो इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर अशा वेळी सर्व सेट करून घेतल्याच्यानंतर पुन्हा मी सुरुवातीला यायचं आहे, थोडे बॅक येऊन इथं ओव्हरलेमध्ये यायचं आहे. ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल सॉरी लोगो असेल लोगो ॲड करून घ्यायचा आहे. मी वरती सेट केलेला आहे बघू शकता इथं. तर तुम्ही लोगो व्यवस्था सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर दहा ऐंशी पिक्सल एक्सपोजर चिन्ह दिसतं असेल, एक्सपोजर चिन्हावरती क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लागेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.